नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग बनवायचं निमित्त असं आहे की आपण चाललो आता मरीन ड्राईव्हला आणि तिथनं आपण भाऊच्या धक्क्यावर जाणार आहे. आपले मित्र पण सोबत आहेत, हे जयेश दंत, विपुल खरिवले आणि मागे सागर उतेकर आणि पुढे बघू शकता शंकर चव्हाण.
शंकर चव्हाण थोडी तब्येत बरी नाहीये आणि आपले मालक चालक संघटनेचे अध्यक्ष ओमकार पवार आणि सोबत स्वामी आणि गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
आता आपण निघालो आहे मुंबईसाठी. असं बसल्या बसल्या प्लॅन झालाय आणि तिथे आमचा स्पॉन्सर जयेश दादा यांनी 800 रुपये दिले आणि पार्टी
हा सगळी
पार्टी पार्टी एक
600 रुपये.
आणि हे दोघांचा प्लॅन आहे.
चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा.
काय काय करायचं आता?
सबस्क्राईब सबस्क्राईब
काय करायचं
सबस्क्राईब बोल, सबस्क्राईब करा बोल.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
हा, तेच ते काय ते.
हा,
हा
हे करा पण
लवकरात लवकर करा, लवकरात लवकर.
पण ते करा. हा
ते महत्वाचं. हरण्याचे भय नाही, जिंकण्याचा हारण्याचे भय नाही, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी
मोह नाही, हारण्याचे भय नाही, मन मन मात यावी अशी त्याची बाचार, यावी अशी त्याची बाचार, मराठी मातीची तोच आहे आसार, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. ए शंभू शंकराचं नव राजगड दावर, शिवबाराज शिवबा शिवबाराज राजा.
नाही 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 आला मग तुला तुला जायला लागेल तिथं.
हा हा ना, तसे ते सुट्ट्या घेत नाहीत, पण आता त्यांचं बोलतो ते गणपती माझ्या घरी बसवणार ना, मागे गणेशोत्सव होता, तर मला बोलले 3 दिवस सुट्टी पाहिजे.
हम्म.
मला ठीक आहे. आणि ते पण जरा वयस्कर आहेत, असे काही तरुण नाहीत.
हा.
आता 3 दिवस सगळं त्यांनी सुट्टी
तर मित्रांनो, आता आपण मरीन ड्राईव्हला पोहोचलोय. भावाने खूप मेहनतीने गाडी चालवली न झोपता रात्री, आणि आपले शंकरराव पण त्यांना साथ देत होते. शंकरराव, तुम्हाला काय बोलायचं आहे?
नाही ना, आता तिथे पोहोचल्यानंतर फक्त बघा, पहिल्यांदा आला असं वाटतंय.
पहिल्यांदा खूप वेळा येऊन गेले. आणि आपले जगदीशराव यांचं तर लग्न आहे, लग्नाचा ब्लॉग पण येणार आहे.
लग्नाला यायचंय, यायचंय, सर्वांनी लग्नाला यायचं. हा, जगेश रावांच्या लग्नाला सर्वांनी वेळात वेळ काढून लवकर लवकर यायचं.
लग्न महत्वाचं.
आणि यो आपला आळशी मित्र,
जगेश रावांचं लग्न म्हणजे काय?
याला एक स्पेशल दिली. आणि हा जो डब्बा घेतलाय आपण नाईक काकांकडून,
हे भारी लावले डिवायडर आहे बघ मधले भाऊ, झिगझॅग दिसणार ते, भारी लावलं ना
ते फास्ट गाडी गेली ते असं हा सॉंगच्या ह्याच्यात हे काय
हे का हे हा दिसतोय व्हिडिओ मध्ये दिसतोय भाई.
मुंबई. मुंबई बस आहे मुंबई.
उद्धव बाळासाहेब ठाकरेंची मुंबई.
पाईपच आहे.
भैया पुढेच जाऊ द्या.
काय इथं थांबवायची पहिले इथं बीचवर?
नाही, गेल्या वेळी थांबलो तिथं.
ओके, मग बीचवर पण ना नंतर पुढे जाऊ. हा जो डब्बा आहे याच्यामध्ये आपल्याला मच्छी आणायची आहे भाऊच्या धक्क्यावरून. नाईक काकांनी दिला आपल्या.
Thank you. नाही,
कोस्टल रोड.
भाई नवीन रोड, नवीन रोड, अंडरग्राऊंड, डायरेक्ट दुबई.
डायरेक्ट दुबईला जात होतो. हवा हवा हा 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 त्याची माहिती काढायची जरा एकदा.
नरिमन पॉईंट
बाईक जाते की नाही?
समुद्राखाली.
समुद्रामधून ना
अरे मस्ती नाही करत आहे.
माहिती आहे मला.
हा
सगळ्यांना माहिती रे. हा जो रस्ता आहे ना मित्रांनो, हा समुद्र,
तू आला का काय पहिल्यांदा मुंबईला?
तो अजून चालू झाला नाही पण.
हा,
बंद झालाय काय?
काय
तो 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 मुंबईला जातो रे, दुबईला जातो.
हा वाला दुबईला जातो आणि हा वाला समुद्राखालून कुठं जातो काय माहित नाही.
तो ऐकलंय हे दुबईचं खरं आहे का रे?
हे सागरचं गाणं आहे का?
जय भाऊ.
तर आता आपण मरीन ड्राईव्हला पोहोचलोय आणि याला रोग कुठला झाला काय माहित नाही.
कुछ बातें ऐसी होती है जिनको बयां करना लफ्जों में.
नमस्कार. काय
काय करा, काय करा दादा, चॅनलला काय करा?
हे वाटते हा फुल सिवलेस आहे ना शर्ट, टी शर्ट, जॅकेट आहे ना.
काय
कायद्याच्या बंधन असल्यामुळे
हे व्हिडिओ आम्ही दाखवू शकत नाही.
काही लगेच घेऊन पकडून बसतो.
एवढा पाणी नसतो इथं. त्या बाईक फोटो काढा.
फोटो काढ, फोटो काढ. आयला साहेब पहिली बार फोटो काढायला राजी झाले.
पाठवून करा, पाठवून.
पाठवून पहिला तुमचा व्हिडिओ घ्या.
तर पहिल्यांदा मुंबईला आले आहे बघा मुंबईला.
स्वप्न आहे बाईकवर येण्याचं
म्हणजे ना सकाळी मॉर्निंगला कधी कधी ना इथे क्लास,
सकाळी मॉर्निंगला. ओके,
वा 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 वा.
ते क्लास सर्व योगा बिगा चालू असतं.
नाही बरं, सकाळी मॉर्निंगला ना इथे इथे नाचतात ना, इथे उड्या उड्या मारतात.
अरे शंकर, रील्स मध्ये इथंच व्हायरल होतं ना लगेच.
काय नाही नाही, मला नको.
हा, तेच तेच. बम बम क्या क्या सवाल सवाल पूछते.
नहीं नहीं, आप मेरे को एक बात बताओ कि आप जिससे शादी करना चाहते हो उसकी मिनिमम सैलरी कितना होनी चाहिए?
हाँ,
हा,
लड़की होनी चाहिए, जिंदा होनी चाहिए.
लड़की होनी चाहिए, जिंदा होनी.
जिंदा होनी चाहिए. काय जय बरोबर की?
रोबोट पण झालं तुझं.
भाई की शादी है, भाई की शादी है अभी.
लाईफ का कडवा सच बताओ.
क्या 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 लाईफ का कड़वा सच क्या है?
असं ते रील्स येतात ना इकडचं, जाम व्हायरल होतात त्या.
फक्त ड्रामात न दिसलं पाहिजे का?
पण जया तुला असं का वाटलं की, जया तुला असं का वाटलं की आपण इथं मरीनला आता फिरायला यावं?
हेच दिवस आहेत, नंतर नाही.
हेच दिवस आहेत.
आता 2 महिन्यानंतर भावाचे दिवस बदलणार, ते बोलणार तसं चालणार.
चांगले येणार की वाईट येणार?
आता आमच्यात अजून एक यायचं, तिकडे कोपऱ्यात बसायचा,
एक अर्थाने चांगले पण होते, एक अर्थाने वाईट पण होते.
300-400 फोटो काढायचा. आता तो घरात आहे. काय बोलणार?
ते यांचे भाऊ आहेत.
विषय असा असतो की लग्न झाल्यानंतर जे काही करायला भेटत नाही.
चायचा भाव जाम आहे, 30 रुपये.
अरे बापरे.
जाम होतात
एका सगळीकडे एकच एकच रेट 30.
30 रुपये जास्त होतात ना.
हा.
चाय 30 रुपयाची, 6 रुपये कटिंग पाहिजे, 30 रुपयाला विकतायत. समुद्राचं पाणी.
समुद्रात पाण्याची चाय.
हे नको टाकू, इंदर घराचे गाव आहे त्याची.
बिझनेस मध्ये तोच चांगला आहे. पाणी वाटायला घे.
पाण्याला पैसा आहे.
तो ना बाकी ते हे चालू केलं ना,
बाबू, आपल्याकडे काय नसलं तरी चालेल, पण एका शब्दावर भाईनी गाडी काढली,
असा मित्र लाखात एक रे
पण शेवटी 1000 रुपये घेतले.
पैसे घेतलेत.
नाही नाही, तेवढे ते त्याला बनतात.
हा काय
हक बनतोय.
माझा नाईट आज सुट्टीचा
हक बनताय.
गाडी निकालतो भावाने गाडी घेतली.
दिवस होता, घरी झोपलो असतो मी.
कशासाठी घेतले? शॉकसाठी घेतले का? ती परमिट आपली गाडी.
पण
माझ्याकडे रील्स आहेत भरपूर, पाठवू काय?
रील्स आम्ही बघून बघ.
एका शब्दावर प्लॅन बनवणारे आपले मित्र जगदीशराव यांचा विजय असो. हिप हिप.
ते पैज लावली तिथे ते
पैज लावली तर हरले.
माझ्याकडे रील्स खूप आहेत पण मी टाकत नाही.
हा बरं, तुम्हाला टोमणे मारायचं आम्हाला समजतंय, आम्ही फुकट तुम्हाला नेणार नाही.
जळवू नका, बरोबरी करा,
घालवू नका.
बरोबरी करा.
हा एकदम शांत असतो भाई,
हे शंकर, एक एक्झाम्पल सांगू का? एक्झाम्पल उद्या उद्या उद्या
त्याचं काम झालं का तो शांत होतो.
शांत शांत.
काम व्हायच्या अगोदर पिसालतो तो.
आपलं काम झालेलं आहे.
काम झालेलं आहे त्यांचं, आता
कुठे गेला होतास?
फुकट नाही शकत.
कामासाठी आले ते. त्यांचं काम होतं मुंबईमध्ये,
आणि घेतला आपण शिकवणार
कुठे गेला होतास ते सांग.
त्यांना मुंबईमध्ये काम बघायचं.
अरे बस, ह्याला ना लगेच घाई झाली, बस इथं.
साहेबांनी आपल्याला पळवलंय,
भयानी केलं असतं तर आता आपण ताटच चाललो असतो.
साहेब आपल्याला पळवत आहेत, सगळ्यांना पळवलंय. सगळी मरीन ड्राईव्ह आता खाली होणार आहे, कारण आम्ही आलो होतो पनवती आम्ही एवढे की आम्ही आलो तेव्हा मरीन ड्राईव्ह खाली होती,
तरी पण आपण घाबरत नाही. काय दादा घाबरायचा?
आपल्याकडे मुंबई महानगर पालिका,
हा
मुंबई आपलीच आहे.
मुंबई आपलीच आहे. इथं आवाज आपलाच झाला पाहिजे.
फक्त आपलाच राहणार. चला साहेब तुम्ही चला आतमध्ये.
ठाकरे ठाकरे बाहेर, साहेब ठाकरे बाहेर.
चला तर ते सोडल्याशिवाय तुम्हाला जाणार नाहीत.
पूर्ण खाली झाली मरीन ड्राईव्ह आता.
बस स्टॉप.
आपली बारी आहे का? अरे ही मागे तर घ्यायची ना सीट.
साहेबाकडे तंबाखू आहे का मागणार?
पाणी टाकलंय का ते?
अरे नाही बाबा, ते पिळलं पाणी.
तीनदा सांगितलं त्याने.
आता आपण कुठं जुहू चौपाटीला जाणार आहे?
आता
जुहू चौपाटी भाई.
इथं विपुलराव दरवर्षाप्रमाणे
तर साहेबांमुळे आपल्याला पळवलंय, कारण आपल्या सोबत एक पनवती आला जो मागे बसलाय.
मुंबई आपलीच आहे, आवाजही आपलाच पाहिजे.
तुझा आवाज का नाही दाखवलास मग आता?
ठाकरे आला टाकली फोडट ठाकरे.
आलं टरकरी फोडत वाघरे.
सागरच्या मनातली आग जगंत आहे रे.
मराठी
हे भैया, अंबानीचं घर पण इकडनं जवळ आहे ना?
हा, जायचं तुला?
अँटालिया.
जाऊन येऊ.
बोलवलं तुला?
म्हणजे त्याच्या गाडीमध्ये तुम्ही जर हे भरलेत, पैसे दिलेत त्याला, तर एवढं फिरवणार का
हा,
बघ की.
इथंच काय पहिले विचारलं की इथं जवळ
अंबानीचं घर?
विचारलं विचारलं विचारणं हे कर्तव्य आहे.
आहे का?
बरोबर आहे.
चाय पाणी आहे काय?
त्यांनी विचारलं नसतं तर
अरे
हा,
तुम्ही म्हणलं असतं.
चाय पाणी आहे काय?
चहा पाणी आहे ना
तुला काय पाहिजे ते सांग, सगळं आहे आपल्याकडे.
भाई. भाई तिथे बॅरिकेड लावले ना सावकाश.
भैया बाई इथं काय सांगायचं ते सांग.
काय सांगायचं दिसतं
फिरायला आलोय.
अरे हा मग
भाई पुढे चेकिंग चालू आहे आता, भयाची मजा येणार आहे आपल्या.
थोडं बॅरिकेड असे लावलेत
हा
ए तर चालू ठेव, चालू ठेव कॅमेरा.
की की मुंगी पास होऊ नाही शकत.
काय
मला विचारलं मी बोलेल
दारूचं नाही
ए भैया, त्यांना
साहेब,
प्यायचं,
आपण हे करू ना,
मला विचारलं मी बोलेल साहेब माझं काय नाही, मला माहिती नाही.
दारू पियालोय
फुल चेकिंग भाई,
लावले तिथे नंबर प्लेट खाली घेतली
नाही, आपली नाही.
फुल चेकिंग.
तर त्यांनी थांबवला.
थांबवली आहे गाडी.
हा, ते चेक करतो.
चल जाऊ द्या साहेब, धन्यवाद.
काय बोला, जाऊ द्या बोला.
जाऊ दे, आपली गाडी बघितल्यावर कोण नाही अडू शकत.
ही बरबडी
आपली गाडी बघितल्यावर कोण नाही ऐकत.
अरे त्यांच्या हातात काय होतं बघ.
आणि ह्यांची पावर
खाऊचं काम आहे त्यांनी.
पूर्ण खाली केले.
आणि यांच्या घराच्या पुढचा वावर
ए हे बघ, हे बघ, पूर्ण खाली केले इकडं.
खाली गेले
पूर्ण मरीन ड्राईव्ह खाली केली मित्रांनो. शेवटी आमचा दबदबा इथे,
इलेक्शनच्या टायमाला तुम्ही चुकून इकडे येऊ नका.
आता अजून 2 तास, 2 तासात लागला असणार मच्छी मार्केट.
इथं आमचा दबदबा आहे भाई. हा विपुलदा, आपला दबदबा आहे, आपलं थांबवलंच नाही भाई, डायरेक्ट चल VIP VIP
हा धबधबा आहे, धबधबा डायरेक्ट पार्टी आहे आपल्याकडे, party.
आपल्याकडे जी पार्टी आहे.
गाडी आपली साधी नाही आपली,
साधी नाही.
त्याचं वरती दिवा दिवा कमी होता, वरती दिवा कमी होता.
भले लाल भले पिवली आहे पण ती साधी नाही. दिवा दिवा लावायचा बाकी आहे.
हा,
दिवा घरी ठेवला भावाने,
नाही
गाडी गाडीच्या मागे लिहिलं पाहिजे सरकार मान्य.
जास्त मला आती नको. चांग भलं लिहिलं तेच बास आहे.
बस बस. अरे आलो देवा घेऊन मनी
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.
ए गाणं झालंच पाहिजे दादा तो तर आता.
बोला भावर.
ए गाणं गाणं, ए रविवारी गाणं.
रविवार आहे आज, रविवार आहे, रविवार आहे.
नाही रे, कुठे ते सांग.
पहिले
जुहू चौपाटी.
पहिले गाणं लावला पाहिजे.
सरळ रोड कुठे गेला आणि तो रोड कुठे गेला?
अरे का समुद्रात गेला लेफ्ट वाला.
समुद्र, हा समुद्र.
याला डुबायला नशील.
हे दादा गाणं लाव पहिले.
पहिला आले देवा घरी.
दुबईचा रोड दाखवतो ना, हा बघा, हा आहे तो
अरे भैया चुकून टाकशील.
दुबई दुबई
Dubai, direct Dubai road.
मध्ये कुठं थांबायचं नाही तुम्हाला
हा नाही, हा नाही,
संबाटा संबाटा
नाही नाही, संभाटा नाही, चांग भलं पाहिजे.
आवाज करे भाई, चांग भलं ना.
आवाज कर.
म्हणजे काय
भाई, आपली ज्याची गाडी आहे त्याचे कुलदैवत ज्योतिबा, यांचं गाणं.
चांग भलं ज्योतिबाच्या नावानं, चांग भलं, चांग भलं देवा, चांग भलं ज्योतिबाच्या नावानं, चांग भलं.
तुझा मोठ देवा कीर्ती तुझी भारी, डंका तुझा ऐकून का आलो तुझ्या दारी.
तुझ्यावरी गेला तुझ्यावर, चांग भलं देवा, चांग भलं ज्योतिबाच्या नावानं, चांग भलं, चांग भलं देवा, चांग भलं ज्योतिबाच्या नावानं, चांग भलं. जरा आवाज कर.
अजून हळूहळू.
ज्योतिबाचं गाणं लावा कुठे पण जा, काय ना होत. आता जिथे लालबागचा राजा विसर्जन होतो तिथे आपण पोहोचत आहोत थोड्याच वेळात, काही क्षणात.
तिथं भयाला पण विसर्जन करायचं.
नाही नाही नाही.
लालबागचा राजाची ट्रॉली जिथे अडकलेली ते आपण बघायला चाललोय खास.
मला विसर्जन,
हा
काय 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 मला काय बोलताय?
कशामुळे अडकलेली का, तर मंडळाचे काही पाप होते का,
मला विसर्जन केल्यावर जाणार तुम्ही कसे?
आमच्या ट्रेन आहे भाऊ,
कशामुळे भक्ती कमी पडली लोकांची,
ठीक आहे ना.
थांबे थांब, भैया काहीतरी बोलत होता.
देव नाराज झाला.
भैया बोल.
नाही बोललो, मला विसर्जन केल्यावर जाणार कसे तुम्ही?
ट्रेननी.
तुमची आस्ती घेऊन जाऊ शकतो आम्ही.
तुम्ही टेन्शन नका घेऊ.
असती असती जाऊ वाटलं ट्रेननी, असती असती घेऊन असती जाऊ.
आस्ती आस्ती जाऊ, आस्ती घेऊन तुमची गाडी आस्ती कशी घेऊन जाऊ आम्ही.
मणिकर्णिका घाट तिकडे सोडू तुम्हाला आम्ही.
भाई आमची गाडी ह्याच्यापेक्षा मागे, ही बघा, ही बघा, अशी गाडी आहे आमची. ही बघा, ही दिसते ना तुम्हाला, ही आमची गाडी आहे.
म्हणजे जयेश रावांची पण थोड्या दिवसांनी गाडी येणार आहे, एक गाडी येणार आहे त्यांची, रात्रभर चालणारी गाडी येणार आहे.
हा ती रात्र
<laughs>
इंजिन
ते त्या गाडीची आतुरता एवढी वाट बघतायत.
12,000 12,000 हॉर्स पॉवर का.
नाही नाही, आम्हाला ऑथॉरिटी आहे.
भाई आता परत एक चेकिंग भेटली, आता काय माहिती अडवतात की नाही.
तुम्ही शांत चित्तीने बघा, तुम्ही पण काय आवाज नाही करू, लगेच त्यांना समजेल व्हिडिओ काढतायत.
हा हा आवाज
पैसे घेणार आहेत पण नाही घेणार आमच्याकडनं. ड्रिंक अँड ड्राईव्ह साठी चेक करतात, पण ते आपण ड्रिंक अँड ड्राईव्ह नाही केलेली आहे.
नाही करत. साहेबांचं कर्तव्य आहे, चेक केली पाहिजे प्रत्येक गाडी.
धन्यवाद.
साहेब धन्यवाद.
त्यांना वाटलं आपणच पियाला भेंडी, <laughs> मागच्या पिले यांचा टेस्ट कर पहिले.
पियाले मागचे आणि ते चेक करताना पुढचे काय फायदा भेटला त्यांना?
नाही नाही, दारू वाईट गोष्ट, पिऊन संपवून टाका, वाईट गोष्ट.
पण तू पहिली स्ट्रॉ मध्ये फूक मारतात ते काय केलंस तू?
ए भया, फूक बाहेर मारले थोडं मारले त्याने.
ए ते घाबरवते, दुसराच काय भेटायचा.
नाही नाही, अरे नाही, अरे एवढं जोरात मारायला लागतच नाही,
भैया भैया डेस्टिनेशन यहाँ पे ही अपना ब्रो.
आता मी इथे नको, इथे पुढे थांबा पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर
एवढ्या जोरात फूक मारायला लागतच नाही.
भया बस बीस येईल इथं,
आहे. भया भया बरोबर माणसं बघून थांबवतो एकदम प्रॉपर.
तिथं काय धोका नाही होत. बसले फटके तर सगळ्यांना बसणार.
मित्रांनो आपण आता जुहू चौपाटीला आलो होतो, पण काय आहे, सगळीकडे आपल्याला थांबू नाही देते.
इलेक्शन मुळे वातावरण टाईट असल्यामुळे इथे काही होऊ शकत नाही. आता
हा कारण
ह्याला काय झालं ना,
आपण चुकीच्या पिरियड मध्ये आलोय.
हा
रेट चुकीच्या टायमाला होत्या.
इलेक्शन उभे राहिलेत कोण आणि ते भोगायला कोणाला पडते?
कोण
सामान्य पब्लिकला.
हा सामान्य नाही, आम्ही सामान्य नाही, आम्ही पण VIP आहे. बघितलं ना तुम्ही, आम्हाला चेकिंग बिकिंग काय नाही, याला फक्त फूक मारायला लावली याला.
पण त्याची फूक एवढी पॉवरफुल नव्हती.
हा. फूक काय पार फू फू करतो.
आता कुठे जायचं ओंकार? काय लावलात तुम्ही?
भावचा धक्का.
धक्का लावलात?
आता डायरेक्ट भाऊचा धक्का.
पण आता एक तासात आम्हाला किती 20 मिनिटं होती ना पोचायला, 12 मिनिटं फक्त.
आता मच्छी घ्यायची आपल्याला, मच्छी उद्या रविवार आहे.
मग गाडी झोपायला लागला आपल्याला.
अरे अजून कुठेतरी फिरू ना, वानखेड्याला जायचं का?
वानखेडे आपल्याला पाच
ते जय, तुझा कुलाबा कुठं आहे?
तो विसरलाय गुलाबा अलिबागला.
ए जया, मी काय बोलतो, ते वानखेड्याच्या चाव्या घे ना, आपण खोलू ते, आतमध्ये जाऊन खेळू तरी.
ते बायकोकडे ठेवले, ते बायकोकडे
बायकोकडे ठेवलं.
बायको बोलल तसं.
हा बायकोचा नंदी बैल, म्हणजे अजून लग्न व्हायचं बाकी आहे.
नाही होणार, नंदी नाही होणार.
नंदी नाही होणार तो.
तो दुनियाला चुत्या बोलवतो लोन मध्ये, तो बायकोला काय सोडला नाही तो. अहो तुमचं लोन उद्या होणार, उद्या होणार बोललो होणार.
भाई तुम्हाला एकदा इन्सिडेंट सांगू का एकदा?
अहो काय होणार नाही बोलतोय तुम्ही साहेब.
आता हा विषय काढलाच आता आम्ही सांगतो.
हे सांगतील प्रॉपर.
पुन्हा लावून बसलेत ते.
असं आम्ही इंडिया पाकिस्तानची मॅच बघत होतो. बघता बघता दादा आले, दादा पैशाची गरज आहे काय? बोल कोणाला नसते.
पैसा हा पाहुण्याला.
दादा लोन मारू? बोल मारा. कितीचा मारताय? दादा 1.5 लाखाचा मारतो. ठीक आहे, किती पर्सेंटेज? एवढे एवढे लागतील. बरं ठीक आहे. तर 6 महिन्यात सगळा नील करून देतो, पर्सेंटेज कमी करून देतो, माझा स्टाफ लोन मारतो.
माझा स्टाफ लोन तुमचा घेतो.
बोला ठीक आहे मारा. 6 महिन्यानंतर या दादाने फोन केला की काय बाबा,
तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड पाठवत राहा, सारखे पाठवायचं, एक एक तासाने पाठवा बोलले.
तरी आमचा मित्र म्हणजे माझ्या मामाचा सख्या पोरगा एवढा आम्हाला बनवू शकतो, हा दुनियाला किती बनवल.
जवळच्या माणसाला बोलू शकतो. आहे LNT मध्ये, LNT काम खराब नाही करू शकत.
यांना 7 ते 8 याला फाईल मागितल्या यांच्या, कुठे कामाला आहोत काय करा सगळा करा. त्यावेळी गाडी शेवटी दुसऱ्याकडून घेतली, या साहेबावी काय दिली नाही. अजून ते नाईक आले नाहीत, त्यांना धंदा टाकायचा आहे, बिझनेस.
त्यांना लोन पाहिजे.
त्यांना लोन पाहिजे 4, 4.5, 5 लाखाचा.
ते बोलले माझं कसंही बोलतो लोन द्या, मी की हप्ते कसेही भरल, पण हा बोलतो तुम्हाला लोन देऊ कशावर?
तसा काय
ते बोलतो मी
त्यांच्याकडे 2 कढई आहेत <laughs> तरी हे लोन देत नाही,
तो मोठे मोठे आहेत जेवणाचे.
तरी हे लोन देत नाही, तर काय बोलायचं.
एक टायमाला 500 माणसाचं जेवण बनवतो माणूस तो एक तासामध्ये, त्याला किती इन्कम असेल त्याचा विचार करा तुम्ही.
ठीक आहे,
ए बस आहे भाई
इन्कम कॅशवर आहे.
चायला.
त्याची ए मॅपिंग लेट ठेव बाबा.
भाई विषय असा झालाय, 5:30ला आपला, 5:30 वाजता आपला भाऊचा धक्का ओपन होणार, तोपर्यंत भूक लागली पोरांना.
वरदला बर्गर खायचा 5:30 वाजता, 4 वाजता.
तर आता आम्ही चाललोय डॉमिनोज.
करायचं काय
दादा हा नाही
हे इथं नाही,
आणि भाईनी रस्ता बघा काय दाखवलाय आमचा भाई.
ही गव्हर्नमेंट पासिंग लागेल इथं.
इकडं रस्ता गव्हर्नमेंट पासिंगला, मॅप कुठं पण नेते आजकाल.
नाही नाही, मॅप बघितला ना.
वाट्या असेल ना?
मोबाईल नवीन आहे, नीट लावा.
तर आता आम्ही डॉमिनोजला चाललोय.
Hi buddy,
Light weight baby.
बडी बडी आपला गाडी काढायला तयार नव्हता.
come on baby.
ए थांब थांब, इथं चेकिंग आहे आपल्याला.
हा काय?
साहेब आले
असं असं
हे आता परत चेकिंग.
आले आले, आई गिरायकाला बोलले, गिरायकाला
बकरा बकरा
26/11 सारखा सीन आहे.
आकाशाला घेऊन चाललाय मी गाडीतून.
आता काय होतं काय माहिती.
अजून थांबचा इशारा दिला नाही.
आपली गाडी नाही थांबवत कधी. आपली
आपण काय घेऊनच नाही आलोय गाडीत,
VIP लोक आहेत आपण, आपली गाडी नाही थांबवत कधी.
असणार आहे का गाडी त्यांच्या थांबवतात जे घाबरतात.
हो,
आपण घाबरत नाही.
आपण कोणाला घाबरतो?
कोणाला घाबरायचं?
आपण नाही तो रंगाडा
जमा केला तर कोणाला करणार? भैयाला करणार. आपण कशाला घाबरायचं?
नाही, त्यांना मग काय जमा करतील ना,
त्यांचं काय गुन्हेगार आहेत का ते?
ते काय गुन्हेगार आहेत का?
ते प्युअर प्युअर क्लिअर चार्जशीट आहे त्यांच्याकडे.
नाही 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 नाही, त्यांच्या नावाने गुन्हा आहे पुण्यामध्ये, तर त्यांनाच विचारा.
हे परत तोच पोलीसवाला भेटला तर आपल्याला, जो लास्ट टाइम भेटला होता तो.
कोण आता तो बिल्डर चांगला आता
हा,
मच्छी आणायला जातात.
जेव्हा चाललंय
आम्ही ना उपट सोंडेत रात्रभर असंच फिरतोय, तुम्ही आम्हाला सारखं नका अडू.
आणि शपथ ते पडला तुझा पाहिजे.
इलेक्शन आहे म्हणून वाटत.
पहिला त्याला विचारूया.
बरं एकदा नीट विचारता, तू तू विचार ना, किरकिर लावशील तर एखादी बाई परवडली.
अरे हा ब्रिज उतरला की लेफ्ट.
आपला राग बेकार.
डॉमिनोसला आलो होतो, डॉमिनोसला आलो होतो, पण डॉमिनोस काय चालू नाही.
डॉमिनोजच्या छोट्या भावाकडे, डॉमिनोजचा छोटा भाऊ तिकडे, तिकडे जाऊन लगेच सरळ.
नाही नाही, येडा बनव. सरळ सरळ ओपन बिपन असतं, असं काय नसतं. हे बरोबर मारतात त्याला.
हे रात्री नका येऊ डॉमिनोसला, तुम्ही लोकांनी बिलकुल नका येऊ. म्हणजे आम्ही गुगलला बघितलं तर ओपन दिसला होता, पण शेवटी काय करणार, एक पनवती आहे ना आमच्या सोबत.
सागर भाऊ थांब थांब थांब,
कोण आहे?
हा
असं नाही, तू नाही,
आज कुछ बोलोगे विवाद होगा.
जगाला बरोबर माहिती काय कुठं करायचं ते.
कोणाला
हे जयाला बरोबर माहित.
हा जॅकेट कोणाचं आहे?
भयाच आहे.
जया दुनिया फिरलेला माणूस आहे तो.
गेला मग फिरवले त्याने.
ऐक,
दुनियाला पण त्याने फिरवले पण.
चला ओमकार दादा, सॉरी तुम्हाला त्रास देतो मी.
शेवटी दरवर्षीप्रमाणे झालेलं आहे कांड.
पण एक आहे हा, मित्र एका शब्दावर बोलणार येणार.
हा हे भैया, I appreciate you.
Yes, त्यांना खाली बघ.
आता गेला भोसडत भैया पण.
ए भैया शिवे नो व्हिडिओ दे तू.
बाय व्हिडिओ दे, बाय व्हिडिओ दे. तुला जायचं असेल जा अरे बे.
थांब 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 भैया, भैया थांब.
अरे बाबा मागं तर मारू दे की.
आता तो जो ए ए भैया, आता तो जो खाईल ना त्यावर मार, मारलं तरी जास्त.
लावडं विपुल तोंडा मारतो.
त्याच्या खाईल त्याच्यावर मार. पार्लरली वास मार आतमध्ये काय.
बघा इथं जम्बो काहीतरी लाईट चालू आहे.
हा बघ जम्बो किंग पण नाही आता.
पण जागा देत ना मला.
भाई आता भाऊच्या धक्क्याला पोचलोय.
पोचले?
मग हे काय
अरे आपण कधीच पोचलोय.
ते तर आहे, पण आता आपण झोपलो होतो ना.
ते गाडीत झोपलेलो आपण.
आता आता 5:30 वाजता ओपन होतो म्हणून आपण थांबलो होतो. तर मित्रांनो 5:30ला ओपन होतो भाऊचा धक्का, म्हणून आपण थांबलो होतो. आता 5:30 वाजले, आता आतमध्ये चाललोय आपण. आपण मच्छी घेणार आहेत. सागरला थंडी वाजते भाई. तर बघू शकता भाई, हा जो गेट आहे तो बरोबर 5:30 वाजता ओपन होतो. त्याच्या अगोदर इकडं सगळे उभे असतात, मग नंतर हा गेट ओपन झाल्यावर
एकही मिनिटं लेट नाही, एकही मिनिटं अजून नाही.
परफेक्ट 5:30 वाजता. आणि मग लोक हा जो पूल आहे, म्हणजे
चालायला जागा नसते. लास्ट टाइम बघितलं असेल तुम्ही.
लास्ट टाइम व्हिडिओ अपलोड नव्हते केले, मेन म्हणजे काढले होते सगळे, पण
हा मग लास्ट टाइमची व्हिडिओ असेल तर ऍड कर.
हा तुम्हाला लास्ट टाइमची व्हिडिओ मी दाखवतो यामध्ये की कशी गर्दी असते किंवा काय. आणि मग जो हा ब्रिज आहे समोर दिसतो तो पार करून आपल्याला तिकडे भाऊचा धक्का चालू होतो.
बरोबर आता
तिथे सगळ्या बोटी वगैरे लागतात, ते तुम्हाला दाखवतो.
झालं असतं.
आणि भाई भाऊचा धक्का आलाय, आपण भाऊच्या धक्क्याला पोचलोय. हम तीनों यार.
बाजू अरे, बाजू अरे, चलो.
सगळीकडे मच्छीच मच्छी आहे. सुनो मेरे वीरो आज मेरी कहाणी. भाई इथं बोटी लागतात भाई, बोटीतून मच्छी येते बाहेर. आणि भाई आपला मदत करतोय मित्र. हे बोटीतनं सगळं सामान बाहेर येतो. आणि जे हे 58 58 बोलतात म्हणजे 5800 रुपये. आणि ही जी मच्छी आहे ती सगळी मिळून तुम्हाला कमसे कम 1500 पर्यंत येईल पूर्ण पाटा.
हो काका, हो काका, टीव्हीला येणार तुम्ही, टीव्हीला, टीव्हीला येणार, टीव्हीला.
ओ भैया, भाई इथं जाम गर्दी आहे आणि काय समजत नाही, सगळे ओरडताय 1400 1500, पण रास मच्छी भेटते.
भैया बंडल कसला ठेवला आता?
पैशाचा बंड म्हणजे इथं सगळं कॅशवर व्यवहार चालतो भाई. काय समजत नाही इथे नक्की कुठे काय चालू आहे. आमचे 3 मित्र त्या साईडलाच राहिलेत आणि आम्ही येड्यावळ्यागतनी इथं फिरतोय. भाई काहीच समजत नाही कितीला मच्छी आहे. 32 35 इथं फक्त आकडे बोलतात, त्यानंतर 2 0 तुम्ही लावायचे प्रत्येक आकड्याच्या पुढे.
ए घ्या, ही पूर्ण घेतली.
हा, ही पण आहे 1200.
भाई आपल्या मित्रांनी मच्छी घेतली पूर्ण ही टोकरी भरून 1200 रुपयाला.
त्या दोघांना त्या तिघांना दाखव, संपला तू त्याने.
त्यांनी झाले बघ, यांचे वाटे झाले बघ.
इथं वाटणी चालू आहे प्रत्येकाची.
आपको कम दिया शायद.
हे किती काय वाटत सांगा एक. हे तुम्ही पण घेतली
600 का पड़ेगा.
600 600. नो गिनी बात, ओनली डिवाइड बाय.
हे आपलं पण डिवायडर तसंच आहे.
अरे हे बडा लग रहा है.
हा ते तिकडे ते जास्त वाटत.
मस्त भेटले ना.
ओय.
लागल.
हा आजचे त्यांना सवय आहे ना
टोचतो ना ते.
भाई. 1200 रुपयात
वात्या, ए वात्या, इथे घेऊन बस, इथे घेऊन बस.
ऑनलाईन चलेगा ना?
आम्ही तिघेही बसतोय.
ऑनलाईन.
आणि भाई फायनली मच्छी बिच्छी घेऊन झालेले आहे. सकाळचे किती वाजले?
त्या काय झाला बाहेर?
6 वाजून गेले ना,
माझ्या सोबत झाले हात.
7 वाजायला आले, 7 बघू शकतो. आणि ही मच्छी आपण घेतली.
अरे भाऊ मोठी. मग 6,000 कमी झाले.
मोठे फोटो स्टेटस घरी जाऊन आता.
7,000ची बोली लागलेली. आज 700 रुपये रे मोड, 300 रुपये
डोका बाजूला ठेव, डोका
डोका बाजूला ठेव.
कमी करून घेतले. बाजूला ठेव.
पिशव्या किती आहेत आता?
किती वाटे आहेत आपले?
ए थांब, ए बस इथं, बस इथं, इथे मला
वाटे कोण कोण आहे?
सकाळी 7 वाजता यांचं <laughs> वाटणी चालू आहे 5 जणांची.
आजचं जेवण हाड होणार आहे घरी. कडकवाला जेवण आहे.
ह्याच्यात एवढी कोलंबी आहे. हे घरी गेलं वाटण, यांचं काय जास्त वाटण काही टेन्शन नाही.
काय ग का नाही
दाताने थोडं
नाही तोडत.
पूर्ण चुरावतो.
ए बाबा इथं नको, तुझ्या तिकडे हे घे.
नाही, त्याच्या पोट भरलेलं आहे.
भाई मच्छी घेऊन झालेली आहे. आता आम्ही निघालोय आपल्या घरी. आणि आपला जग्गेश शेठ भाई 1200ची मच्छी असल्यावर रुतबा बघा कसा होतो.
चालतंय कसा बघा, चालतंय कसं बघा, ते नाही त्यानं जास्त घेतलंय म्हणून मी पण आहे त्याच्यात.
हा त्याची जास्त आहे कारण त्याचा कोटा मोठा आहे भाई. आणि आम्ही बघा, आम्ही रिकामे आहात कारण आम्हाला त्यातली मच्छी भेटणार आहे.
नाही माझा पण हात रिकाम आहे बघा.
हा काय हे काय हे काय हे काय
नाही नाही असा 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 घ्या घ्या घ्या.
घ्या काय घ्या भाई. सगळ्यांनी मच्छी घेतली, मी नाही घेतली कारण आपल्याला जग्गू शेठ देणार आहे मच्छी, त्यामुळे. आणि परत नाही काका चिकन बनवणार आहेत घरी, ते पण देणार आहेत, त्यामुळे मी नाही घेतली. आणि जाम मजा केली आम्ही रात्रभर. आता कंटाळा पण आलाय, झोप पण आली आहे, पण काय करणार, एन्जॉयमेंट तर केली पाहिजे. तुला काय मजा आली की कंटाळा आलाय?
हा माझी नाईट शिफ्ट होती, मी नाईट शिफ्टवर आलोय.
हा तू ह्याची तशी पण नाईटच असते, याला काही वाटलं नसेल. जे काय आहे ते आम्हालाच वाटलंय. हा जो सकाळचा व्ह्यू भारी वाटतोय. हा भैया, हे जो सकाळचा व्ह्यू आहे तुला अजून येत आहे का?
हा थोडं गाडी बघ, गाडी बघ.
हा अजून आणि भाई, याच्यात आपण मच्छी ठेवायला डबा आणलाय होता, मच्छी ठेवलाय का रे भला.
हॅलो. हा.
काय करतोय?
ती पण पडली असती.
हे कोणती ती मच्छी मोठी असते ती?
हा, जेलीफिश तो.
हा. हा, तो असे दोन डोळे पुढे असतात ना ते.
अरे पाय ठेवला डायरेक्ट वागते.
हा, तिचा हा, बरोबर बरोबर.
खाली आडवा एवढा करतोय.
चला भाई.
चला चला, सांभाळून घेऊन जा.
चला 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 साहेब.
आईची गाड.
तू पाडली.
याला डबा 10 किलोचा दिलाय.
ना टर्न मारायला.
चल चल.
झाकण नको पकडू, तेवढा खालचा पकड.
चुकली. थांब जगा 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 थांब.
तो मला पकडतोय यार, तो डब्बा पकड.
अरे व्हिडिओ.
ऑन पण नाही गाडीला.
अरे जगा, काहीच नाही दिला.
त्या फक्त हाताचा कमाल करा.
भाई, नाश्ता करायला आलोय. तुला जगा
मेंदू वडा दोन.
मेदूवडा तीनों तीनों चटनी रहेगा.
हे गाडा चटणी इसका गाडा चटणी.
पानी डाला क्या भाई?
चटणी.